रिमझिम पाऊस सुरू झाला की खावीशी वाटतात ते गरमागरम kanda bhaji. आणि आजची kanda bhaji तयार करताना आपण कांदा कापण्यापासून ते बॅटर मिक्स करण्यापर्यंत, त्याचबरोबर kanda bhaji तयार करण्यापर्यंतच्या सर्व टिप्स मी अशा काही सांगणार आहे जे तुम्हाला नव्यानेच माहीत होणार. त्याचबरोबर kanda bhaji तयार करताना कांदा कशा पद्धतीने चिरावा, उभा चिरावा की आडवा धरून चिरावा, त्याचबरोबर अगोदर पीठ मिक्स करावे नंतर कांदा टाकावा की अगोदर कांदा टाकून सर्व मसाला त्यामध्ये मिक्स करून नंतर पीठ टाकावे, अशा पद्धतीचे खूप साऱ्या अशा वेगळ्या टिप्स मी तुम्हाला या रेसिपीमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुमची kanda bhaji देखील विकतच्या सारखी तयार होणार आहे. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. पावसाळ्यामध्ये घर बसल्या आपल्याला विकतच्या सारखी kanda bhaji त्याच चवीची आणि तशाच पद्धतीची kanda bhaji घरच्या घरी खाता यावी यासाठी आज आपण ही कांदा भजीची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी मी ओवा जो असतो त्याची जी पानं असतात ती पानं घेतलेली, तुमच्याकडे नसेल तरीही चालणार आहे. त्यानंतर कांद्याची जी वरील टरफल आहे ती काढून घेतलेली आहे. त्यानंतर कांदा जो देठाकडील भाग जो आहे तो काढून तो पाण्यामध्ये ठेवलेला आहे. त्यानंतर आपण तो दोन भागामध्ये कट करून घेणार आहोत. आता कांदा आपल्याला कापून घ्यायचा नाही आहे, तर तो किसणीने किसून घेणार, कारण कांदा भजीसाठी आपल्याला कांद्याची ज्या स्लाइस आहे त्या पूर्णपणे सुट्ट्या हव्या आहे. त्याचबरोबर वेळेची बचत होते, अगदी कमी श्रमामध्ये पटकन आपला कांदा किसून तयार होतो. आता कांदा किसताना उभा किसू नका, तर अशा पद्धतीने किसायचा आहे. कांदा पहा तुम्ही, मी कशा पद्धतीने किसत आहे. ज्या पद्धतीने आपण बिर्याणीसाठी कांदा किसून घेतो, कापून घेतो, तशा पद्धतीचा कांदा आपल्याला या ठिकाणी तयार किसून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा उभा धरायचा नाही, तर अशा पद्धतीने आपल्याला कांदा धरून हा किसून घ्यायचा आहे, जेणेकरून कांद्याच्या ज्या स्लाईस आहेत त्या सर्व स्लाईस या सुट्ट्या होतात. हे पहा, त्यानंतर कांदा पूर्णपणे किसून झाला की आपल्याला त्याच्या ज्या स्लाईस आहेत त्या पूर्णपणे मोकळ्या करून घ्यायच्या, जेणेकरून आपली kanda bhaji देखील अगदी व्यवस्थित अशी तयार होतात. सर्व कांदा कापून झालेला आहे. साधारणतः 9 ते 10 कांदे या ठिकाणी घेतले होते. अगदी लहान साईजचे कांदे आहे, त्यामुळे मी 9 ते 10 घेतले होते. तुमचे जर मोठ्या साईजचे कांदे असतील तर अगदी 2 ते 3 कांदे तुम्ही घेऊ शकता. हे पहा, अशा पद्धतीने सर्व स्लाइस मी कांद्याच्या सुट्ट्या करून घेतलेले आहे. हे पहा, आता विकतची जी kanda bhaji आहे ती कांदा भजीमध्ये कांद्याची जी चव असते ती उतरलेली असते, त्यामुळे अगोदर कांद्यामध्ये आपल्याला सर्व जिन्नस, सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे आहे. सर्व कांद्याला ती चोळून घ्यायची आहे, त्यानंतर आपल्याला पीठ मिक्स करायचं आहे. त्यासाठी आपण लसूण, ओवा, जिरे आणि अद्रकची आपण या ठिकाणी थोडीशी पेस्ट करून घेतली आहे. ओव्याची जी पानं आहे ती प्रत्येकाकडे असतील असं नाही आणि विकतची जी भजी असतात त्यामध्ये यूजही केलेली नसतात, परंतु माझ्याकडे ती आहे, अवेलेबल आहे, त्यामुळे मी ती यूज केलेली आहे. तुम्ही जेव्हा आपण ते वाटण करून घेतलेलं आहे त्यामध्ये तुम्ही हा ओवा टाकू शकता किंवा हातावर क्रश करून देखील तुम्ही यामध्ये ओवा टाकू शकता. आणि जिरेपूड तुमच्याकडे असेल तर ती जिरेपूड देखील तुम्ही यामध्ये यूज करू शकता. हे पहा, आता आपण जो वाटून घेतलेलं जे वाटण होतं ते यामध्ये टाकलेलं आहे. 1 चमचा लाल मिर्च पावडर, अगदी पाव चमचा हळद टाकलेली आहे. सर्व मसाले या कांद्याला छान असे आपल्याला चोळून घ्यायचे आहे. आता यामध्ये तुम्ही कोथिंबीर देखील यूज करू शकता. त्यानंतर या ठिकाणी अगदी एक लहान साईजचा डबा भरून एवढं बेसन पीठ टाकले. बेसन पीठ जास्तही वापरू नका, कारण kanda bhaji बनवत आहोत. या ठिकाणी कांदा जास्त हवा आणि बेसन पीठ हे कमी हवं. त्यासाठी मी कांदा या डब्याच्या मापाने 3 डबे एवढा कांदा झाला होता, 3 ते 4 3.5 डबे एवढा कांदा झालेला होता स्लाईस केलेला, तर एक डबा एवढं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण 1 चमचा मीठ आणि अगदी अर्धा ते पाव चमचा एवढा खाण्याचा सोडा टाकलेला आहे. आता या ठिकाणी पीठ आपल्याला हे मळताना जास्तीत जास्त आपल्याला कांद्याचा त्यामध्ये फ्लेवर उतरेल अशा पद्धतीने पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. जास्तीत जास्त आपण यामध्ये कांदा मॅश करून घेतलेला आहे. हाताच्या साहाय्याने त्यामध्ये क्रश करत करत मॅश करत करत त्यामध्ये कांद्याचा फ्लेवर उतरवलेला आहे. त्यानंतर अगदी अर्धा कप पाणी घ्यायचं आणि 2 ते 3 वेळेस करून अशा पद्धतीने थोडं थोडं करून पाण्याचा हात लावून यामध्ये आपण ते मिक्स करायचं. हे पहा, जास्तही पाण्याचा वापर करायचा नाही, कारण कांद्याला जे पाणी सुटतं त्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता अगदी अर्धा कप पाण्याचा वापर करून कशा पद्धतीचं बॅटर झालेलं आहे, बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता. त्यानंतर छान असं तेल गरम झालेलं आहे. मीडियम ते हाय फ्लेमवर छान अशी आपण ही kanda bhaji आपण तयार करून घेणार आहोत. आता kanda bhaji करताना आपण या ठिकाणी त्या भज्यांना शेप द्यायचा नाही, अगदी हलक्या हाताने आपल्याला ही kanda bhaji सोडायची. त्याचबरोबर ही भजी काढत असताना तुम्हाला बॅटर कसं वाटतं त्या तुमच्या अंदाजानुसार थोडंसं अगदी प्रमाण पाण्याचं कमी जास्त करू शकता. आणि अगदी छान अशी आपली ही kanda bhaji मीडियम ते हाय फ्लेमवर आपल्याला तळून घ्यायची. अगदी चवीला छान होतात. आपण घरची जी kanda bhaji करतो त्या कांदा भजीपेक्षा विकतची जी kanda bhaji असतात ती चवीला खूप वेगळी असतात. खूप सारा कांद्याचा फ्लेवर त्यामध्ये उतरलेला असतो, त्यामुळे ती kanda bhaji चवीला खूपच छान अशी लागते. त्यामुळे अशा पद्धतीची kanda bhaji एकदा नक्कीच करून पहा. आता एवढं जे आपण बॅटर मिक्स केलेलं आहे त्यानुसार तुम्हाला किती भजी तयार झालेली आहे हे मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. आता या ठिकाणी kanda bhaji करताना आपल्याला कांदा आणि जे बेसन पीठ घेतलेलं आहे त्याचं प्रमाण जे आहे ते या ठिकाणी तुम्ही जर 1 वाटी बेसन पीठ घेतलं तर त्यासाठी तुम्हाला 3 ते 3.5 वाटी, हवं तर 4 वाटी देखील तुम्ही कांदा स्लाईस केलेला कांदा यूज करायचा. म्हणजे या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त कांद्याचा वापर आणि बेसन पिठाचा वापर थोडासा कमी प्रमाणात करायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण सर्व kanda bhaji करून घेत आहोत.
अगदी छान अशी आपली ही kanda bhaji तयार होत आहे. साधारणतः 2 ते 3 प्लेट एवढी kanda bhaji तयार होणार आहे, कारण खूप सारा कांदा मी यामध्ये यूज केलेला आहे. अगदी छान अशी kanda bhaji तयार झाली. रेसिपी करून पहा कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही या पावसाळ्यामध्ये अशा प्रकारची kanda bhaji एकदा नक्कीच बनवून पहा. तुमची kanda bhaji देखील अशाच पद्धतीची झाली की नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. या व्हिडिओच्या खाली जे कविताज किचन हे माझ्या चॅनलचं नाव आहे त्यासमोर जे सबस्क्राईबचं बटन आहे त्यावर क्लिक करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आठवड्यातील 5ही दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार दुपारी 12 वाजता मी ज्या नवनवीन रेसिपीज यूट्यूबवर अपलोड करत असते, खूप साऱ्या टिप्स आहेत, अगदी डिटेल रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवर नक्कीच पाहायला मिळतील. याशिवाय तुम्हाला आणखीन कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवू शकता. हे पहा, अगदी छान अशी आपली ही kanda bhaji बनवून तयार झाली. गरमागरम kanda bhaji मी ही एका डिशमध्ये सर्व केलेली आहे. रेसिपी आवडल्यास कमेंट नक्कीच द्या. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.